गुड इव्हनिंग फ्रेंड्स, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. हे जे फोटो दिसत आहेत, ही माझी वर्कआउट फ्रेंड आहे प्रीती ठाकूर आणि आज मी तिच्याकडे गेलेले हळदी कुंकासाठी. खास तिने सगळ्यात आधी जे आमंत्रण दिलं होतं ते मला दिलं होतं आणि मी तिला म्हणलं, हो येईल, नक्की येईल. आज मला स्पेशली परत सकाळी मॅसेजसुद्धा आला की तुला यायचं आहे की यायचंच आहे. म्हणजे मी जेव्हा माझ्या हरितालिके पूजेचे जेव्हा त्यांनी फोटो बघितले तेव्हा म्हणल्या की खूप छान स्वप्ना, मुझे बहुत पसंद है, तू अच्छे से रहती है, अच्छे से, सो मेरे लिए ज़रूर तू आना हल्दी कुमकुम के लिए. सहसा त्यांनी हिंदीच बोलतात आणि मी त्यांना म्हणलं, हां, मी सगळं करते, मी माझे रूल मीच बनवते भाभी. तर भाभी म्हणे, हाँ हाँ, ये सब कुछ हमने ही बनाया हुआ है तो हम ही उसको ब्रेक करेंगे, तू मेरे लिए मेरी फ्रेंड है अच्छी है और तू आएगी ज़रूर. सो इतकं छान वाटलं की त्यांनी मला इतका मान दिला. म्हणजे एक मनाचा विचार करणारे व्यक्ती भेटले ना की खरंच आमच्यासारख्या स्त्रियांचं जगणं खरंच सोपं होईल. तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी सपोर्ट करा, कारण की ॲटलिस्ट खूप छान असं असे व्यक्ती खूप कमी असतात की जे दुसऱ्यांच्या मनाचा विचार करून वागतात, समाजाचा नाही तर मनाचा विचार करणाऱ्या व्यक्तींना खरंच खूप व्हॅल्यू आहे या जगामध्ये. Thank you Bhabhi, thank you Preeti भाभी, मला बोलवल्याबद्दल. मला खूप छान वाटलं. मी तुमचे हे हे क्षण मी कधीच विसरणार नाही. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद प्रीती भाभी.